पावसाळ्यापूर्वीच्या तयारीला केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल ॲक्शन मोडवर. वीस मेपर्यंत नालेसफाई पूर्ण करण्याचे अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना दिले आदेश. योग्य नालेसफाई झाली नाही तर दोषी ठेकेदारावर आणि संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचे दिले संकेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत जे नाले येतात त्याची पावसाळ्यापूर्वी साफसफाई झाली पाहिजे, याकरिता नवनिर्वाचित आयुक्त अभिनव गोयल स्वतः लक्ष घालत आहे. आज कल्याण डोंबिवली अंतर्गत जे I K D F प्रभागातील नालेसफाई कामाची त्यांनी पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत सिटी इंजिनियर, प्रभागाधिकारी, कनिष्ठ अधिकारी, ठेकेदार असा लवाजमा त्यांच्यासोबत होता. कोपर डोंबिवली पूर्वेकडील किड्स स्कूलजवळ असलेल्या नाल्याची साफसफाई करतानाची पाहणी करताना त्यांनी मशिनरी, पोकलेन, मनुष्यबळ जास्तीत जास्त वाढविण्याचे आदेश दिले. गाळ, सुका कचरा काढल्यानंतर तो सुकल्यानंतर दोन ते तीन दिवसात उचलण्याची सक्तीही ठेकेदारांना त्यांनी केली. एकंदरीत पावसाळ्यापूर्वी नालेसफाईच्या कामाला वेग आला पाहिजे अशी ताकीद देत ठेकेदार आणि अधिकाऱ्यांची झाडाझडती केडीएमसीचे आयुक्त अभिनव गोयल यांनी घेतली. Bureau report, Dombivli fast.
आपले कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात मान्सून पूर्व आपली जी तयारी आहे त्यामध्ये नाला साफसफाई करणं हे एक महत्त्वाचा घटक आहे. नाला सफाई व्यवस्थित झाली तर पुढे म्हणजे फ्लडिंग होत नाही. म्हणून आज मी सिटी इंजिनियर, त्याचबरोबर कार्यकारी अभियंता पी डब्ल्यू डी, कार्यकारी अभियंता मलनिस्सरण, इतरही सर्व अधिकारी आपण एकंदरीत पाणी सकाळपासून करतोय. जवळजवळ पाच सहा ward D, J, I, E, H या सगळे वॉर्ड्समध्ये जे नाले साफसफाईचे काम चालू आहे तेही पाहणी केली. काही क्रिटिकल जे नाले आहेत जसे की आपला विठ्ठलवाडीचा नाला असेल किंवा आज आता आपण कोपर कोपर नालेवर आहोत, तर हे सगळे क्रिटिकल स्पॉट्सची पण पाहणी केली. जे ठेकेदार आहे त्यांच्यासोबतही चर्चा करण्यात आली. बरेचसे ठिकाणी, काही ठिकाणी पोकलेननी, काही ठिकाणी जे सी बींनी, काही ठिकाणी लेबरमार्फत नाला साफसफाईचे काम चालू आहे. आणि आपण सूचना दिलेली आहे की वीस तारखेपर्यंत एक राऊंड पूर्ण साफसफाई होऊन आपल्याला ते भेटलं पाहिजे. त्याचबरोबर एक मुख्य जी अडचणी येते की आपण गाळ किंवा सामान किंवा कचरा ते उचलून बाजूला ठेवतो पण ते वेळेवर उचलत नाही. मग त्याची सूचना देण्यात आली आहे की तीन चार दिवसात लगेच सुखा झाल्यावर ते आपल्याला उचलायचे. पण प्रथमतः आपण एक उद्देश ठेवलेला आहे की पूर्णपणे चांगल्या पद्धतीने नाले साफसफाई व्हायला पाहिजे, म्हणून व्यवस्थित तेवढी संख्यामध्ये लेबर आणि तेवढी संख्यामध्ये मशिनरी आज रोजी इथे ठेकेदारांनी लावून केलं पाहिजे. काही ठिकाणी व्यवस्थित चालू आहे, काही ठिकाणी थोडा लेबर कमी होता म्हणून आपण लेबर वाढवण्याची सूचना दिलेली आहे. प्लस त्याचप्रमाणे पुढे जर तरीही जास्त पाऊस पडला आणि फ्लडिंग झाली मग त्याच्याबद्दलची उपाययोजना, डिझास्टर मॅनेजमेंट आणि डिझास्टर रिस्पॉन्स त्याचेही आपले प्लॅन्स तयार आहेत. के डी एम सी स्तरावरचे डिस्टा डिझास्टर सेल आहेत, वॉर्ड स्तरावरचे डिझास्टर सेल आपण कार्यान्वित करतोय. आपली आरोग्य व्यवस्था, फायरची व्यवस्था, त्याचबरोबर इतर सर्व यंत्रणा आपली सज्ज राहणार आहे म्हणजे त्याला तोंड देण्यासाठी.
ठेकेदाराकडे
काही ठिकाणी समाधानकारक काम आहेत, म्हणजे तिथे व्यवस्थित चालू आहे. काही दोन तीन ठिकाणी काही स्पॉट्स असे आहेत जिथे मला असं वाटलं की आणखी लेबर आणि आणखी मशिनरी डिप्लॉयमेंट करावं लागेल. तसं आम्ही सूचना दिलेली आहे ठेकेदारांना. आणि हे तर प्रश्नच नाही की जर व्यवस्थित साफसफाई झाली नाही तर आपण नोटीस दिलेल्या आहेत कंत्राटदाराला आणि त्यांच्यावर रीतसर नियमाप्रमाणे कारवाई केली जाईल.